खास टेकिट सुपरमार्टमध्ये गुढीपाडवा व ईद निमित्त विविध ऑफर्स. कपडे, सायकल, कॉस्मेटिक्स, शूज, फुटवेअरवर खास ऑफर्स. खिरीचं साहित्य खरेदीवर भरघोस सूट. गुढीपाडव्यानिमित्त सायकलवर भरघोस सूट. टेकिट सुपरमार्टमध्ये या आणि खरेदीचा आनंद घ्या. आमच्या असंख्य ग्राहकांना टेकिट सुपरमार्ट परिवारकडून गुढीपाडवा व ईदच्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये गुढीपाडव्याच्या व नववर्षाच्या पार्श्वभूमीवर आज सोने, चांदी, टी व्ही, फ्रीज, इलेक्ट्रिक वस्तू, टू व्हीलर, फोर व्हीलर गाडी खरेदी करण्यासाठी बाजारपेठेमध्ये ग्राहकांनी मोठी गर्दी केली होती. आज इचलकरंजी शहरामध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली. इचलकरंजी शहरामध्ये आज गुढीपाडव्याचा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सकाळी सूर्य उगवल्यानंतर प्रत्येकाने आपल्या दरवाजामध्ये गुढी उभी करून नववर्षाचं स्वागत केलं. येणारे वर्ष सुखाचं, समृद्धीचं जावो अशी देवाचरणी प्रार्थना केली. गुढीला आकर्षक साडी लावून त्याच्यावर स्टीलचा तांब्या, साखरेची माळ, कडुलिंबाचा ढाळा, आंब्याचा ढाळा लावून गुढी उभी करण्यात आली. तसेच आकर्षक रांगोळी काढण्यात आली. गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर सोने खरेदी करण्यासाठी सोनार दुकानामध्ये महिला वर्गाने मोठी गर्दी केली होती. तसेच T V, fridge, washing machine, two wheeler, four wheeler खरेदी करण्यासाठी दुकानांमध्ये ग्राहकांनी मोठी गर्दी केली. आज इचलकरंजी शहरामध्ये करोडो रुपयांची उलाढाल झाली. कोणी टू व्हीलर घेतली, कोणी फोर व्हीलर, कोणी ए सी, फ्रीज खरेदी करून आजचा गुढीपाडवा नवीन वस्तू आणून साजरा करण्यात आला. तर ठिकठिकाणी गाण्यांचे कार्यक्रम घेण्यात आले. बाजारात खरेदी करण्यासाठी नागरिकांनी आज मोठी गर्दी केली होती. गुढीपाडवा हा सण महाराष्ट्राचा नवीन वर्षाचा पहिला सण म्हणून साजरा केला जातो. ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी वेगवेगळ्या बक्षीस ऑफर्स दुकानदारांनी ठेवल्या होत्या. त्यामुळे इलेक्ट्रिक दुकानामध्ये रस्सीखेच पाहायला मिळाली. आकर्षक बक्षीस असल्यामुळे गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स, वर्धमान इलेक्ट्रॉनिक्समध्ये मोठ्या प्रमाणात ग्राहकांनी खरेदी केली. शहरातील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्स हे नावाजलेलं दुकान आहे. सांगली रोड व कोल्हापूर नाका येथे इलेक्ट्रॉनिक दुकान आहे. आज दिवसभर खरेदीने दुकान फुलून गेलं होतं. गुढीपाडवा मोठ्या उत्साहात नागरिकांनी साजरा केला.